आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शारदानगर बारामती येथे आयोजित करण्यात आलेल्या माझी शाळा माझा फळा या उपक्रमाअंतर्गत चौथ्या राज्यस्तरीय अक्षर संमेलनात 16 अक्षरांचा सन्मान कलाकारांचा या विशेष कार्यक्रमात राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे गावच्या अर्नवी प्रवीण मुधाळे व प्रन्वी प्रविण मूधाळे या गुणी बहिणींना अक्षर गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्यभरात आपल्या अंगी असलेल्या अक्षरकलेच्या अद्वितीय सादरीकरणामुळे विशेष ओळख निर्माण करणाऱ्या या उदयोन्मुख कलाकारांचा गौरव करताना संमेलनात उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याची दखल घेतली. कार्यक्रमास ॲग्रीकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट शारदानगर बारामतीच्या विश्वस्त सौ सुनंदाताई राजेंद्र पवार, Maharashtra चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास मंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक प्रशांत साजनीकर, ज्ञानेश पाटमासे, गृहविभाग मंत्रालय, ओंकार पाटील माजी न्यायाधीश तसेच संमेलनाचे संयोजक अमित भोरकडे, प्रशांत वाघमारे आणि ज्ञानेश्वर बिजागत यांची प्रमुख उपस्थिती होती. या संमेलनात राज्यभरातील अक्षरकलेतील नवनवीन प्रतिभांना व्यासपीठ मिळाले असून हा उपक्रम अक्षरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेस प्रेरणा देणारा ठरला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.